नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका बंगलोच्या स्वरूपात. हा 4 BHK bungalow आहे आणि या बंगलोची किंमत आहे 79 लाख रुपये इतकी. या बंगलोचे लोकेशन आहे गोल्डन लिफ मंगल कार्यालयाजवळ, रिंग रोड परिसर, अमरावती. बघू शकता, या घराचा हॉल आहे हा. सुरुवातीला आपण हॉल एंट्रन्स करतो आणि POP बघू शकता. हॉलमध्ये TV panel झालेला आहे, रंगीबेरंगी डिझाईन आहे. देवासाठी देवघर आहे. देवघराच्या बाजूला सजावट केलेलं वॉलपेपर आहे, लाईट सिरीज आहे, लाईट बसवलेलं आहे, कपाट केलेले आहे. या ठिकाणी किचनमध्ये पण किचन ट्रॉल्या वगैरे सगळं फर्निश काम आहे. फक्त दिवाण आणि सोफासेट सोडून या घरामध्ये जे काही फुल फर्निश घर म्हणते त्या सगळ्या सोयीसुविधायुक्त हे घर बनलेलं आहे. प्रत्येक रूममध्ये POP आहे, हॉलमध्ये POP आहे, संपूर्ण घराला कलर दिलेला आहे. असं 4 BHK घर आहे. बघू शकता, वरती आलो आपण. वरती तीन बेडरूम आहे, खाली एक बेडरूम आहे. काही बेडरूममध्ये भारतीय पद्धतीचे टॉयलेट बाथरूम आहे, काही बेडरूममध्ये वेस्टर्न पद्धतीचे टॉयलेट बाथरूम आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी. तर अशा प्रकारे हे 4 BHK bungalow आहे. ज्यांना कोणाला हा बंगलो विकत घ्यायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950.